पाणलोट रथ यात्रेसाठी नंदपुर गावात ग्रामसभेचे आयोजन. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 अंतर्गत 24/1/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय नंदपूर, तालुका नंदुरबार येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली. यामध्ये केंद्र व राज्य शासन पुरस्कृत पाणलोट विकास कार्यक्रम हा राज्यात 144 प्रकल्पात सुरू आहे. त्यापैकी नंदुरबार जिल्ह्यात चार प्रकल्प असून त्यापैकी प्रत्येकी दोन गावे याप्रमाणे आठ गावे ही पाणलोट रथ यात्रेसाठी निवडले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी मिताली शेठी व प्रांत अधिकारी यांनी बैठक घेऊन समिती स्थापन केल्या आहेत. त्यातील सूचनेनुसार पाणलोट रथ यात्रेचे नियोजन व जिल्ह्यातील यात्रेचा शुभारंभ हा अनुक्रमे मालपूर, नंदपूर या गावातून होणार असून त्यात पालकमंत्री, खासदार, आमदार तथा विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांचा देखील सहभाग असणार आहे. पाणलोट रथयात्रेपूर्वी करावयाची कामे व पाणलोट रथयात्रेच्या दिवशी करावयाची कामे, त्यामध्ये जनजागृती, पाण्याची पाठशाळा प्रशिक्षण, पाणलोट योद्धा धारिणीताई निवड, शालेय स्पर्धा, वृक्ष लागवड, श्रमदानातून पाणलोट उपचार, मृदा व जलसंधारण संरक्षणाची शपथ घेणे इत्यादी बाबत सविस्तर माहिती जिल्हा तालुका कृषी अधिकारी तथा प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा नंदुरबार शवी जे पाडवी यांनी दिली. तसेच नियोजित पाणलोट रथयात्रेच्या जागेची पाहणी मंडळ कृषी अधिकारी PS Dhangar यांच्यामार्फत करण्यात आली. या ग्रामसभेत सरपंच नितेश वळवी व ग्रामपंचायत सदस्य, पाणलोट विकास समिती अध्यक्ष, सदस्य, उपविभागीय जलसंधारण अधिकारी कार्यालय नंदुरबार येथील कर्मचारी, पाणलोट पथक प्रमुख RT Patil, ग्रामसेविका विद्या सिरसाट, जिल्हा परिषद शाळा शिक्षक वृंद, महिला बचत गटांचे अध्यक्ष, कृषी सहाय्यक शशिकला कोकडी उपस्थित होते. यावेळी पाणलोट पथक सदस्य हरीश मोरे, विशाल घरटे, राधिका गावित तसेच पाणलोट विकास समिती सचिव संदीप नाईक यांनी विशेष परिश्रम घेतले.
साल 27 साल आखी ते आम्ही आम्हाने. तर पुणाल रियो म्हणजे तीन जे इतर आहे, सोलापूर, सातारा किंवा कोकण पट्टो, या केता आहे की तीन ठिकाणी रथ निघणार आहे. तर जो संभाजीनगराला रथ निघी, तीन आपू यावा 10 ते 12 दी लागी. तीन जर वे यावा तर संभाजीनगराला जाय, औरंगाबादाला तीन पाचे नगर, अहमदनगराला जाणार, ते 4-5 दी जाय, अहमदनगराला पाचे नाशिक आवी, आणि नाशिक ने ता ती नंदुरबारला लावणार आहे. चौथो जिल्हो आहे आपू त्या रथाले. आवा के आपू 10-12 दी तो सरासरी अंदाजे हे की आहे, 12 ते बी दी जाय. तर 12 दी अगोदर आपण कळवी दी खाते ते. तर जे पाणलोट आहे, ई में आपू तालुका पातळीले, तालुका समितीला आहे, तहसीलदार आहे, प्रांत आहे, BDO साहेब आहे, हे की त्या मीटिंग बी गेली आहे आम्हा. आणि त्यानंतर ते आखी फाजे तुम्हाने, हा? फाजे आम्हा आहे की आणि फाजे गावा, हे की तीन आपू एक समिती, ते जे आवणार आहे, तर तीन सुरुवात वेणारी, तर आपू गावा के की आपू रोज आपू झाड लोट के ते की आपू तिने केले उला आहे. आणि पहिलं सकाळी 9:30 वाजता मालपूर कुंभारे, हा?
9 ते 12, 12 त्या टायमिंग ठरलो आहे. 12 पर्यंत आटपी लेऊला, तीने पाछे 2 ते 5 आपू याव है. म्हणजे दुपारून आपू आवणार आहे. जे सकाळी सकाळी जो काम करा आणि तुम्हा के की रे, बाकी रोजीरोटीवाला काही रोज कामात येतात, जायशिवाय पर्याय ना रहतो. जाय पण दुपारीपर्यंत अपेक्षित आहे. सरपंच साहेब आखे आपू तिथे सुटी लिव हारी गोठ आहे. पण एका अडचण रहे बिचारा प्रत्येक आता तो काम की पण 2 वाजेपर्यंत आपू हे आवणार आहे. 2 ते 5. जास्ती जास्ती टाइम तेल बी ना, पाछे 2 नंतर पाछे.
ती जे ट्रॅक्टरचे कामं चालू होते आपल्याकडे, तर ती लेवलिंग करणं, बांध बंदिस्ती करणं, अशी कामं आपण अगदी आपल्या जवळच रस्त्याला लागूनच शेतांमध्ये आपण केले. तुम्ही पण येता जाताना बघितले असतील. तर हे कामं आपण आपल्या या योजनेअंतर्गत केलेले आहेत. त्याच्यानंतर आता पुढे आपण जे काही नाले आहेत तुमच्या गावात शेतापासून गेलेले, त्याच्यामध्ये आपण कंपोजिट बंधारे, ते बंधारे आपल्या सिमेंटची वॉल असेल, आजूबाजूने दगड असतील आणि त्याला जाळीने असं झाकलेलं असेल, असे तुम्हाला बंधारे पुढे पाहायला मिळतील. ते जेणेकरून पावसाचं जे पाणी आहे, ते पाणी त्या बंधाऱ्यामुळे थांबेल आणि थांबल्यानंतर ते जमिनीत मुरणार आहे. आणि जे आपल्या आजूबाजूचे शेतकरी आहेत, त्यांच्या विहिरींना, बोरवेलला त्या पाण्याचा उपयोग होणार आहे. कारण की कसं आहे, या नावामध्येच पाणलोट आहे. पाणलोट म्हणजे पाणी, आणि पाण्याशिवाय कुठलंही काम आपलं होत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पाण्याचा आपला संपर्क येत असतो. पाणी आपल्याला जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे. जर पाणी नसलं तर आपण काही करू शकत नाही. जरी 2 दिवस नळ नाही आले तरी आपण पाण्यासाठी इकडं तिकडं फिरतो, भटकंती करतो. तर हे आपल्याला इकडं तिकडं जायची गरज नसते.
जालमसिंग गावित, NazarBaazNews, Nandurbar.